नमस्कार, पूर्णाई किचन आणि Vlogsमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आज आपण मस्तपैकी रेडीमेड प्रीमिक्सपासून अतिशय मऊसूत असे अगदी म्हणजे तोंडात विरघळणारे असे आपण गुलाबजाम बनवणार आहोत. अगदी परफेक्ट प्रमाणात सह मी ते हे डो देखील भिजवणार आहे आणि कशा पद्धतीने ते आपल्याला करायचे आहेत, तळायचे कसे आहेत आणि गरमच टाकायचे पाकामध्ये की कसे टाकायचे आहेत सगळं मी यामध्ये सांगणार आहे. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्यापूर्वी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओंसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. चला तर मग अतिशय मऊसूत असे हे गुलाबजाम बनवायला सुरुवात करूया. तर इथे बघा, गुलाबजाम बनवण्यासाठी सगळ्यात आधी मी हा पाक बनवणार आहे. तर त्यासाठी बघा मी इथे 450 ग्रॅम साखर घेतलेली आहे आणि त्यामध्ये 500 मिली म्हणजे अर्धा लिटर पाणी टाकलं आहे आणि एका बाजूला ते पाक तयार करायला ठेवलेला आहे. इकडे मी रेडीमेड प्रीमिक्स घेतलेला आहे, म्हणजे आम्ही नेहमी गिट्सचेच गुलाबजाम बनवतो त्याचं प्रीमिक्स आणून. तर तिथे बघा जे छोटं पॅक आहे त्यावर प्रत्येका पॅकवर आपल्याला दिलेलं असतं किती प्रमाण घ्यायचं पाण्याचं किंवा दुधाचं. तुम्ही दुधात देखील भिजू शकता किंवा पाण्यात देखील. तर साधारण अर्धा कपपेक्षा देखील हे दूध मी घेतलेलं आहे कमी आणि अतिशय अगदी सॉफ्ट असा डो मी इथे भिजवला आहे आणि छोटे छोटे गोळे तुम्हाला हवे तसे तोडून घ्यायचे आहेत आणि अगदी हाताने मस्तपैकी रगडून त्याला व्यवस्थित असा छोटा गोळा तयार करायचा आहे, म्हणजे त्याला तडे जायला नको. जर का तुम्ही व्यवस्थित प्लेन असा गोळा तयार केला नाही तर तळताना तो फुटतो आणि मग तुमचे गुलाबजाम व्यवस्थित होत नाहीत. तर अशा पद्धतीने मी सर्व गोळे व्यवस्थित करून घेणार आहे. तर साधारण छोट्या पॅकमध्ये हे 30 ते 32 हे होतात. आता तुम्हाला हवे तेवढे छोटे मोठे तुम्ही करू शकतात. आता तेल मी कढईमध्ये तापून घेतलं आहे. अगदी लो फ्लेमवर हे आपल्याला तळायचे आहेत. मीडियम फ्लेमवर तेल तापून मग गॅसची फ्लेम लो करायची आणि अशा पद्धतीने बघा मी ज्या पद्धतीने एक एक असं गुलाबजाम सोडत आहे त्याच पद्धतीने तुम्ही सोडायचं आहे. तर हे बघा, सुरुवातीला जे 2 टाकले होते तर ते तुम्हाला दाखवण्यासाठी मी राहू दिले आहेत. खाली तुम्हाला दिसत असेल थोडंसं तेल लागतं म्हणून सारखं आपल्याला ढवळत राहायचं आहे आणि मस्तपैकी अशा पद्धतीने तांबूस रंग येईपर्यंत परतून घ्यायचे आहेत. लो फ्लेमवर परत म्हणजे हे तळून घेतल्याने छान असे तळले जातात ते. जर तुम्ही हाय फ्लेमवर तळले तर आतमध्ये ते कच्चे असतात, मग तुम्ही पाकात टाकल्यानंतर ते आतला भाग त्याचा असतो तर तो कडकच असतो. तर हे बघा, इकडे पाक देखील आपला तयार झालेला आहे. आपल्याला जास्त याला कडक पाक तयार करायचा नाही, फक्त साखर विरघळल्यानंतर 5 मिनिटं आपल्याला उकडू द्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये मी वेलची पूड टाकलेली आहे, तुम्ही केशर देखील टाकू शकतात, माझ्याकडे नव्हतं म्हणून मी टाकलं नाही. इकडे आता माझे सर्व हे गुलाबजाम तळून झालेले आहेत.
आता फक्त मी 5 मिनिट त्यांना बाजूला ठेवलेले आहेत आणि अगदी गरम गरम पाकामध्ये आपल्याला ते सोडायचे आहेत. काही जणांना वाटतं गरम पाकामध्ये सोडल्याने त्यांचे गुलाबजाम पाकात टाकल्याबरोबर विरघळतात, पण असं होत नाही. जर झालं तुमचं तर ते तुमचं डो ज्या वेळेला तुम्ही भिजवतात त्यावेळेला कमी जास्त प्रमाण असतं दुधाचं किंवा पाण्याचं म्हणून होतात. अशा पद्धतीने मी ते पाकात टाकल्यानंतर अर्धा तासासाठी झाकून ठेवलेले होते आणि नंतर तुम्हाला दाखवते. अर्ध्या तासानंतर बघा किती सॉफ्ट असे गुलाबजाम तयार झालेले आहेत. खूपच छान असे गुलाबजाम तुम्ही नक्की बनवून बघा आणि कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसह.